मी प्रतिभा आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते TS Spoken Classes या आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Does she want पासून क्वेश्चन्स तयार करणार आहोत. Does she want, तिला पाहिजे का? Does she want a tea? तिला चहा पाहिजे का? Does she want clothes? तिला कपडे पाहिजेत का? अशा प्रकारे आपल्याला आज क्वेश्चन्स तयार करायचे आहेत. Does she want clothes? Does she want clothes? तिला कपडे पाहिजेत का? Does she want a mirror? Does she want a mirror? तिला आरसा पाहिजे का? Does she want a chequebook? Does she want a chequebook? तिला चेकबुक पाहिजे का? अशा पद्धतीने आपल्याला Does she want पासून क्वेश्चन्स तयार करायचे आहेत आणि या क्वेश्चनचा वापर करून आपल्याला english लँग्वेज इम्प्रूव्ह करायची आहे. Does she want progress in life? Does she want progress in life? तिला आयुष्यामध्ये प्रोग्रेस पाहिजे का? Does she want challenges? Does she want challenges? तिला आव्हाने पाहिजेत का? Does she want entry in the class? Does she want entry in the class? तिला वर्गामध्ये प्रवेश पाहिजे का? Does she want entry in the class?
Does she want positive thoughts? Does she want positive thoughts? तिला सकारात्मक विचार पाहिजेत का? Does she want new job? Does she want new job? तिला नवीन जॉब पाहिजे का? Does she want happy life? Does she want happy life? तिला आनंदी जीवन पाहिजे का? अशा प्रकारे does she want पासून क्वेश्चन्स तयार करायचे आणि या क्वेश्चन्सचा वापर आपल्याला english लँग्वेजमध्ये करायचा आहे. आपण पुन्हा एकदा या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूयात. Does she want clothes? तिला कपडे पाहिजेत का? Does she want a mirror? तिला आरसा पाहिजे का? Does she want a chequebook? तिला चेकबुक पाहिजे का? Does she want progress in life? Does she want progress in life? तिला आयुष्यामध्ये प्रगती पाहिजे का? Does she want challenges? तिला आव्हाने पाहिजेत का? Does she want entry in the class? Does she want entry in the class? तिला वर्गामध्ये प्रवेश पाहिजे का? Does she want positive thoughts? तिला सकारात्मक विचार पाहिजेत का? Does she want new job? तिला नवीन जॉब पाहिजे का? Does she want happy life? तिला आनंदी जीवन पाहिजे का? आता शी या प्रोनाऊनच्या जागी आपण एखादं नाऊन यूज करून सेंटेन्सेस बनवूयात. Does Meena want new dress? Does Reena want my address? Does she want a mobile? Does she want positive vibes? Does she want your help? Does she want TV? Does she want exam fee? Does she want money? Does she want success? Does she want entry in the room? अशा प्रकारे आपल्याला क्वेश्चन्स तयार करायचे आहेत. अशा प्रकारच्या बेसिक सेंटेन्सेसची प्रॅक्टिस जर तुम्ही दररोज 5 मिनिटे केली तरी तुमची english लँग्वेज ही इम्प्रूव्ह होणार आहे. प्रत्येक गोष्ट सक्सेस होण्यासाठी एक ठराविक वेळ लागत असतो. त्या वेळेनुसार आपल्याला त्या गोष्टीमध्ये प्रोग्रेस करायची असते. सो फ्रेंड्स, या गोष्टीकडे लक्ष द्या आणि english लँग्वेजची प्रॅक्टिस करत राहा.